नमस्कार मंडळी, मागच्या आठवड्यात मी घरं बघायला गेली होती. तुम्हाला व्हिडिओमध्ये जे घर दिसतं आहे ते घर आतून कसं आहे ते तुम्हाला आता दाखवणार आहे. हे घर नॉर्थ कॅरोलायनामधलं घर आहे आणि हे पुल्टिया बिल्डरचं मॉडेल होम आहे. हे 2 मजली घर आहे. याच्यामध्ये एकूण 4 बेडरूम्स आहेत आणि या घराचा एरिया 3400 स्क्वेअर फीटचा आहे आणि या घराची जी प्लॉटची साईज आहे ती पण बऱ्यापैकी मोठी आहे. इकडे जे प्लॉट आहेत त्यांची साईज अर्धा एकरपासून ते 2 एकरपर्यंतच्या किंवा त्याच्या पुढपर्यंतचे हे सगळे प्लॉट्स आहेत. घरामध्ये आपण एंट्री केल्यानंतर घराच्या डाव्या बाजूला डायनिंग एरिया केलेला आहे आणि घराच्या उजवीकडे ऑफिस केलेलं आहे. सेपरेट असं ऑफिस केलेलं आहे. घराला सगळीकडनं छान मोठमोठ्या खिडक्या आहेत, त्यामुळे बाहेरचा सगळा परिसर या खिडक्यांमधनं खूप छान दिसतो. हे मॉडेल होम असल्यामुळे आतमध्ये खूप छान प्रकारे हे सजवून ठेवलेलं आहे आणि याच्यातलं फर्निचर छान सगळं मांडून ठेवलेलं आहे. म्हणजे कोणी पण आलं की सगळ्यांना हे घर आवडायला पाहिजे अशा रीतीने हे खूप सुंदर प्रकारे सजवून ठेवलेलं आहे. घराला खालीच एक छोटं बाथरूम आहे, याला पावडर रूमसुद्धा म्हणतात आणि बाथरूमच्या शेजारी एक कोट रूम पण आहे. त्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर प्रशस्त असं किचन आहे. बहुतेक इकडे अमेरिकेत ओपन किचनचं कन्सेप्ट आहे, त्यामुळे सगळे असे ओपन किचन असतात आणि हॉल पण खूप छान प्रशस्त असा हॉल आहे आणि हॉलला हाय सिलिंग केलेलं आहे, त्यामुळे हे घर खूप प्रशस्त वाटतं. माझ्या मते तरी हाय सिलिंगचं जे घर आहे ते खूप सुंदर दिसतं. फक्त वरती आपल्याला वरच्या खिडक्यांना झुंबर किंवा ब्लाइंड्स जर लावायचे असतील तरच थोडं डिफिकल्ट आहे, नाही तर हाय सिलिंगचं घर खूप छान आहे. किचनमध्ये सुद्धा भरपूर इकडे स्टोरेज दिलेला आहे. त्यानंतर सगळ्या ॲम्युनिटीज खूप छान प्रकारे इथे दिलेल्या आहेत. इथून आपण डायनिंग एरियाला सुद्धा जाऊ शकतो. किचनमधनंच हा रस्ता आहे, डायनिंग एरियाला जाऊ शकतो आणि एक जो रस्ता आहे तो गराजमध्ये जातो. आणि किचनला लागूनच कॉफी टेबल ठेवण्यासाठीचा वेगळा असा एरिया दिलेला आहे. तिथे कॉफी टेबलसुद्धा आपण इथे मांडून ठेवू शकतो. त्यानंतर खाली आपण गेल्यानंतर ही प्लॅनिंग रूम आहे. इथे ऑफिसचं काम करायला सुद्धा बसू शकतो किंवा अजून दुसरं काही आपल्याला सामान ठेवायचं ते ठेवू शकतो. नंतर किचनला लागूनच ही स्टोर रूम.